रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Pune Nagar महामार्गालगतच्या कोरेगाव भीमा परिसरात पहाटेच वाहन चोरांनी धाडसी चोरी करत गावातील सरपंचाची आलिशान टोयोटा फॉर्च्युनर पळवून नेली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून संपूर्ण चोरीची घटना जवळच्या असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. ही घटना कोरेगाव भीमा पुणे नगर रोडवरील यशराज टॉवर परिसरात गुरुवारी सोळा तारखेला पहाटेच्या सुमारास घडली. गावातील माजी सरपंच संदीप ढेरंगे यांच्या आलिशान टोयोटा फॉर्च्युनर कारची अज्ञात चोरट्यांनी काही मिनिटातच चोरी केली आहे. सीसीटीव्ही फुटेजनुसार दोन ते तीन चोरटे एका किया कारमधून येताना दिसतात. काही मिनिटे परिसराचा अंदाज घेतल्यानंतर त्यांनी सरपंचांची फॉर्च्युनर गाडी घेऊन वाऱ्याच्या वेगाने पसार झाले. या दरम्यान परिसरात गस्त घालणाऱ्या सुरक्षकाला किंवा नागरिकांना काहीच संशय आला नाही. चोरीची घटना लक्षात येताच माजी सरपंच संदीप ढेरंगे यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात असे स्पष्ट झाले की चोरट्यांनी काही दिवसांपासून परिसराची रेकी केली होती. गाडी पार्क होण्याची वेळ, ठिकाण आणि सुरक्षेची पद्धत त्यांनी काळजीपूर्वक हेरली होती. फॉर्च्युनरमध्ये अधिक सुरक्षा लॉकिंग सिस्टीम असतानाही चोरट्यांनी इलेक्ट्रॉनिक स्कॅनर किंवा की क्लोनिंग डिव्हाइसचा वापर करून काही क्षणात गाडी चोरी केली, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.